सभागृहाचं कामकाज अकरा वाजता सुरू झालं त्यावेळेस सन्माननीय ज्येष्ठ सभासद नाना पटोले साहेबांनी एक मुद्दा उपस्थित केलेला होता आणि कदाचित तो सभागृहातल्या अनेक सदस्यांच्या मनामध्ये पण असण्याची शक्यता दाट नाकारता येत नाही अध्यक्ष मोदय आज दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी मराठवाड्यातील हिंगोली परभणी नांदेड बीड जालना छत्रपती संभाजीनगर तसंच विदर्भातील वाशिम आणि काही जवळच्या भागामध्ये भूकंपाचे धक्के जाणवण्याचं प्राथमिक माहिती प्राप्त झाली सात वाजून चोवीस चौदा मिनिटांनी भूकंपाचे धक्के जाणवले असून या भूकंपाची तीव्रता रिस्टर प्लेसवर चार पॉईंट पाच अशी नोंदवण्यात आलेली आहे प्राथमिक माहितीनुसार भूकंपाचा केंद्रबिंदू हा आपल्या हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील रामेश्वर तांडा ह्या गावामध्ये आहे सौम्य स्वरूपाच्या भूकंपामुळे कुठेही जीवित व वित्तहानी झाल्याची आत्ताच्या घडीपर्यंत अद्याप प्राप्त अशी माहिती प्राप्त झालेली नाही मात्र अध्यक्ष महोदय नागरिकांच्या मध्ये जरूर भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे तथापि सरकारच्या वतीनं मी नागरिकांना आवाहन करतो की घाबरून न जाता नागरिकांनी सतर्क राहावं तसंच गावात ज्या लोकांचे घराचे छत पत्र्याचे आहेत आपल्याकडे ग्रामीण भागात अध्यक्ष महोदय त्या पत्र्याच्या पत्रा असतो त्याच्यावर दगड ठेवतात उडू नये म्हणून ज्यांनी पत्रावर आधारासाठी दगड ठेवलेले आहेत त्यांनी ते दगड त्वरित काढून घ्यावेत असं आव्हान देखील आपण स्थानिक प्रशासनाकडनं सर्व जिल्हाधिकाऱ्यांना प्रांताला तहसीलदारांना सूचना दिलेल्या आहेत ज्या भागामध्ये हे जाणवलं तिथं आणि प्रशासनाकडून तशा प्रकारचं आव्हान करण्यात आलेलं आहे सरकार संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे या घटनेची अधिकची माहिती ही स्थानिक प्रशासनाकडनं वेळोवेळी घेण्यात येते सरकारने अतिशय गंभीरपणे या घटनेची नोंद घेतलेली आहे आणि पुढील जी काही खबरदारी घ्यायची जी काळजी घ्यायची जे काही उपाययोजना करायच्यात ते सरकार करत आहे